तर अमेळनेरमधून एक धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. शौचास गेलेल्या 35 वर्षीय महिलेचा काटेरी झुडपात अक्षरशः मृत्यू सापडला. पण तिचा जो खून केला होता तिच्याच घरातल्या एक जणाने केला होता आणि तो कशासाठी केला होता ते पाहूया. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ही संपूर्ण घटना आता आपण पाहणार आहोत. तर ही घटना जळगावच्या अमळनेर शहरात धक्कादायक घटना ही घडलेली आहे. अमळनेरच्या गांधीलपूर परिसरात वास्तव्यास असलेल्या पारोबाई घोगले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी मंगला घोगले जी होती ती आणि सून शीतल जय घोगले या दोघी 22 सप्टेंबरला सकाळी शौचास गेल्या होत्या. दरम्यान मुलगी मंगला ही 10 ते 15 मिनिटात परत आली, परंतु सुनबाई परत का आली नाही म्हणून विचारले असता कोरडी लाकडे घेऊन येते असं सांगून मला पुढे पाठवलं असल्याचे मुलीने सांगितले. त्यानंतर मुलगी मंगला ही गांधीलपूर परिसरातून मटण घेऊन आली. तरी देखील सून परत आली नाही म्हणून सर्वजण तिला शोधायला काटेरी झुडपात गेले असता शीतल अक्षरशः रक्तबंबाळ अवस्थेत सापडली. तिच्या हातावर आणि डोक्यावर वार केलेले दिसत होते. तिला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आता तुम्हाला सर्वांना वाटेल की मारेकरी जो आहे कुठला बाहेरचा असेल, तर या केसमध्ये असं काही झालेलं नाही. तर चक्क ननंदच यामध्ये आरोपी जी ठरलेली आहे. घटनेतील मृत शीतल यांच्या सासू पारुबाई घोगले या नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून कामाला होत्या. आता त्यांचा मुलगा जय हा आजारी असतत असल्याने त्यांच्या जागेवर सून शीतल कामाला लागेल, परंतु वहिनीऐवजी आपण कामाला लागावे असं मुलगी मंगला हिला वाटत असल्याने तिने प्रियकराच्या मदतीने वहिनी शीतल हिचा खून केल्याचे पोलीस तपासात समोर आलेले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मंगला हिच्याशी तिच्या प्रियकराला सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. अशी ही घटना अमेळनेरमधून समोर आली होती. 35 वर्षाची महिला काटेरी झुडपात गेली होती. अक्षरशः तिचा खून झाला आणि खून जो कोणी केलेला आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून तिची ननंदच आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हटलं जातं, अशी एक म्हण आहे, त्याचीच प्रचिती इथं आल्याचं दिसत आहे. तर एका नोकरीसाठी अक्षरशः घरच्याला मारलेला आहे अशी घटना सध्या समोर येत आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार XYZ या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.